हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, आज मला माझ्या मुलांनी चॅलेंज केलं आहे. ते पण काय, तर आपण पुण्याला गेल्यावर जी कुल्फी खातो ना वॉकिंग करायला गेल्यावर रात्री, तशीच गुलकंद कुल्फी तू बनवशील का? तर मी म्हटलं हो बनवेल. तर म्हटलं शक्यच नाही, तशी तर तुला येणारच नाही. म्हटलं चला बघूया बनतीये की नाही तशी. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलं. दूध पूर्णपणे आटवून याचं मी अर्धा लिटर दूध केलं आहे. आता कुल्फी बनवायची म्हटल्यावर तर दूध आटवावंच लागतं, तरच तो फ्लेवर येतो, ती चव येते कुल्फीला. आणि त्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये थोडंसं दूध काढून ठेवलं होतं. आता त्या दुधामध्ये मी इथे ॲड करतीये मिल्क पावडर. ती आपल्या आवडीप्रमाणे आहे बरं का, म्हणजे कमी जास्त आपण करू शकतो. तुम्हाला जर खूप जास्त आवडत असेल तर इथे तुम्ही जास्त देखील घेऊ शकता. आता हे सर्व काही मिक्स केलं. 2 चम्मच याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर देखील मी ॲड केला आहे. त्यानंतर एक चाळणी घेतली आणि त्याने हे सर्व मिश्रण जे आहे ते दुधामध्ये ॲड केलं. चाळणी याच्यासाठी की थोडासा जरी कचरा असेल किंवा गाठ असेल तर ती त्याच्यामध्ये राहू नये याच्यासाठी. आता हे सर्व काही कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर दूध जे आहे ते तळाशी लागण्याची शक्यता असते आणि स्टीलची कढई आहे त्यामुळे विशेष लक्ष द्यावं लागतं. एका मिक्सरच्या जारमध्ये इथे मी घेतले आहे बदाम, काजू आणि इलायची. फ्रेश इलायची घ्यायची बरं का. आणि हे सर्व काही मिक्सरला छान असं पावडर करून घ्यायचं. आता ही केलेली पावडर जी आहे ती यामध्ये मी ॲड करते. छान पावडर करून घेतली ना की मस्त कुल्फी खायला देखील एकदम छान लागते, दाणेदार लागते, अगदी रवाळ लागते. आणि त्यामुळेच कुल्फी जी आहे ना ती आपण घरी बनवली तरी एकदम बाहेरच्या कुल्फीसारखी बनते. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करायचे आणि याच स्टेजला मी इथे गॅस बंद करत आहे, कारण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आहे, मिल्क पावडर आहे आणि सोबतच काजू बदामची पावडर देखील आहे. खूप घट्ट होतं, तुम्ही पाहू शकताय कन्सिस्टन्सी, आणि हे थंड झाल्यावर आणखी जास्तच घट्ट होतं. तर इथे मी कंटिन्युअसली ढवळत याला थंड करून घेतलं आहे. तर इथे मी रोज सिरप ॲड केलं, त्यावेळी मोबाईलचा कॅमेरा बंद होता, त्यामुळे परत एकदा थोडंसं तुम्हाला दाखवतीये. रोज सिरप घालायचं आहे जेणेकरून रंग सुरेख येतो आणि चवही खूप छान लागते. आता सर्वात महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे गुलकंद. आता तुम्हाला तर माहितीच आहे, फौजींना पान खूप आवडतं आणि पान खात असल्यामुळे घरात हे गुलकंद नेहमीच असतं. तर गुलकंद जे आहे ते मी 1 चम्मच यामध्ये ॲड केलं आणि आता व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर या पद्धतीने कुल्फीच्या साच्यांमध्ये हे भरून घेत आहे.
आणि उरलेलं जे आहे मिश्रण ते एका ग्लासमध्ये काढून घेत आहे. उरलेलं सर्व मिश्रण हे मी एका ग्लासमध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर हे सर्व काही व्यवस्थित सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवत आहे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही घरच्या घरी अगदी कुठलीही मशीन न वापरता, मिक्सरचा वापर न करता एकदम सोप्या पद्धतीने झटपट अशी कुल्फी बनवू शकता. 5 ते 6 तास लागतात सेट होण्यासाठी. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर फ्रीज जे आहे ते हाय स्पीडवरती करायचं आहे आणि मग नंतर ही कुल्फी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आम्ही सर्वांनी या कुल्फीचा आस्वाद घेतला. मुलांच्या रिएक्शन ज्या होत्या ना, त्या पाहण्यासारख्या होत्या अक्षरशः. म्हणजे तुम्हाला सांगते मी की त्यांना विश्वास बसला नाही. मुलं मला काय म्हटले, "मम्मी, त्या आईस्क्रीम, त्या कुल्फीपेक्षा देखील तू खूप छान आणि टेस्टी कुल्फी बनवली आहेस." त्यांना खूप आवडली आणि सिरियसली खूप छान लागते, खूप चविष्ट लागते. घरच्या साहित्यामध्ये बनवलेली आहे, फार काही वापर न करता अगदी थोड्याच साहित्यामध्ये ही बनवलेली कुल्फी खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. इथे ग्लासमधली देखील कुल्फी काढतीये मी. तर ग्लासचा जो पेपर होता ना, त्याला पूर्ण आईस लागला होता, एकदम तो कडक झाला होता आईस असल्यामुळे. तर थोडंसं मी पाण्यामध्ये त्याला भिजवून घेतलं. इझिली रिमूव्ह होतो याच्यामधून कुल्फी, कारण वेळ लागत नाही. तुम्ही म्हणाल की कसं काय चिटकून राहील वगैरे, तर तसं काहीच होणार नाही. अगदी व्यवस्थित आणि इझिली रिमूव्ह होते याच्यामधून कुल्फी. तुम्ही पाहू शकताय, मस्त झाली होती. आणि गुलकंद हे शरीराला थंडावा देणारं असतं, आपल्याला माहितीच आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ते याचं सेवन अवश्य केलं पाहिजे. आणि हे जर तुम्ही मिक्सरला फिरवलं तर गुलकंद त्याच्यामध्ये जाणवणार देखील नाही. मी ज्या दिवशी आईस्क्रीम केली ही त्या दिवशी लाईट गेली होती. तुम्हाला माहितीच आहे, लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे आमच्या इकडे, त्यामुळे मी तशीच सेट होण्यासाठी ठेवली. आता राहिलेली एक कुल्फी देखील मी इथे काढून घेत आहे आणि या पद्धतीने आम्ही सर्व बसून कुल्फीचा मस्त असा आस्वाद घेतला आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना आणि तुम्हाला देखील नक्कीच आवडेल ही कुल्फी. खूप छान लागते आणि थंड असल्यामुळे तर ही खूप फायदेशीर आहे आपल्या आरोग्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.